Good afternoon guys.
मला वाटलं कॅमेरा
आफ्टरनून झाले, 9 वाजता आम्ही निघणार होतो, वाजले 11, नाही 12, 12च पकडून चला, अजून साहिल आला नाही. आम्ही आता दुर्गाडीवरती थांबलोय, बघू आता हा कुठे आणि कसे घेऊन जातात आम्हाला. भेटू नंतर. हाय गाईज, साहिल झाडे आलेला आहे. आता वाजले, बोललो तुम्हाला मी 12 वाजणार.
येस गायज, भीमाशंकरला जाऊन आलेलो होतो त्यामुळे.
काय नुसता फिरतोय भाई, विकेंड एन्जॉय करतोय. फायनली सगळे आले आणि आम्ही निघालो. लोकेशन तर मला माहीत नव्हती, पण बोलले आम्ही सांगतो लोकेशन, तू फक्त गाडी चालव. आता पुढे समजेल की आपण कुठे चाललोय, तोपर्यंत गाणं एन्जॉय. हाय गाईज, आता आपण आलोय. कोणतं गाव आहे, गावाचं नाव नाही माहीत, लाप बुद्रुक. व्ह्यू बघू शकता तुम्ही, व्ह्यू एक नंबर दिसतोय आपल्याला. आता कोण कोण आलं तुम्हाला दाखवतो. मगाशी गाडी चालवत होतो म्हणून दाखवू नाही शकलो. तर कोण कोण आले बघू. याला तर तुम्ही ओळखता, नाग्या शेठ, आपला विवेक बंधू, मोठे गावचे,
गावाले
आणि हा आपला कल्याणचा जावई, कल्याणचा जावई, आणि
अरे भाई, कल्याण जावई नाही.
मी काय
आपले साहिल बंधू.
छोटा हाती.
बघितलं आता एवढे जण आले.
फक्त हातीला सूट आहे, तुला सूट नाही. हे अगोदर केलं बरं.
ठीक आहे, बघू आता. तर इकडनं 3 किलोमीटर आतमध्ये आहे. साहिलचा आपला आता टोटल वडापाव घे,
18वा आहे.
टामटाम वाडा.
18 वडा.
बम डिगी डिगी बम. ग्रुप मध्ये सगळ्यांनी टोटल 19 वडापाव खाल्ले, त्यातलं 5.5 वडापाव मी एकट्याने खाल्लेले आहेत.
ते सोड, इथं इथं दाखव.
डाम डिगी डिगी डाम डाम डाम.
त्याच्या 5 मी काढले.
डिगडी डाब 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 डाब.
यावंच लागतं.
हॉटेल.
हा नंतर जाताना एक्सप्लेनेशन.
तुम्हाला मी आता व्ह्यू दाखवतो बघा, एक second. View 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 guys, view पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. आत आम्ही पुढे कच्चा रोड आहे, बघू आता. चला आता आपण पोहोचलोय लोकेशन वरती. वाजले किती आहेत रे?
I think
गाड्या घेतले?
कालचे एवढे,
12:30 झाले असते.
1 वाजलाय, निघणार होतो 9 वाजता.
1-4.
कालचे एवढे वाजलेत गाईज.
हा आमचा जाड्या मस्ती केल्याशिवाय त्याचा दिवस जात नाही.
आता 18 वडेपाव खाल्लेत.
खाली पहिल्यांदा गिम्बल वापरतोय आपण. <laughs> नाही, आता बघू.
काहीतरी वेगळं पाहिजे आयुष्यामध्ये.
काहीतरी हा.
सगळे गोप्रो मधनच व्लॉगिंग करणार तर कसं होणार?
आम्ही आयफोन मधनं करतोय
आम्ही आयफोन मधनं करतोय प्लस गिम्बल वापरतोय.
आणि खाली जाते गिम्बल.
गिम्बल वर खाली होतोय, आम्हाला समजत नाही कसा वापरायचा. गिम्बलचे मालक आमच्या समोर आहेत, पण ते काय घंटा सांगत नाही आम्हाला, घंटा सांगत नाही. आणि हे काय काय बोलतोय, हे किरमाडा आलेला आहे.
एलियन एलियन. आता आपण आलोय, तुम्हाला लोकेशन दाखवतो. लोकेशन दाखवतोय. तुमच्याकडे आयफोन कशाला आहेत रे? महाराजांचं मंदिर, मंदिर महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर महाराजांचं. गड किल्ल्यांवरती महाराजांचे मूर्त्या, स्मारक तुम्ही बघितले असतील. आता तुम्हाला मी महाराजांच्या मंदिराचं दर्शन करतो. मंदिरात कसं काय आहे दाखवतो. हे प्रवेशद्वार आहे. चाललो आता आतमध्ये, दाखवतो आतमध्ये काय कसं आहे. नॅचरल पाय धुवून आतमध्ये चाललोय आम्ही. गाडी लावले पार्किंगला आणि आता तुम्हाला या प्रवेशद्वारामधनं आतमध्ये घेऊन जातो. बघूया कसं आहे काय आहे आतमध्ये महाराजांचं. हे हे मूर्त्या आहेत, तुम्हाला दाखवतो मूर्त्या. दादा एक मिनिट हा. या मूर्त्या आहेत, तुम्हाला दाखवतो. घोडदळ, पायदळ सगळ्या एकदम असं वाटतंय की कोणत्या किल्ल्यावरती आलो आपण. इथे स्वर्गीय दिलीप दादा चौधरी यांचं स्मारक आहे. हा तुम्हाला लेफ्ट साईडचं दृश्य आहे. हा. आता आपण आतमध्ये, हा हे प्रवेशद्वार, इथून आतमध्ये जातोय आपण, बघू. आतून जायला वेगळा रस्ता आहे, बाहेरून बाहेर यायला वेगळा रस्ता आहे. ठीक आहे, बघू. इथे आहे लाईन. आतमधला तुम्हाला परिसर दाखवतो. परिसर एकदम असं बघण्यासारखं आहे. तुम्ही बघाल की इथे लाईन लागले. तर जाऊन पहिले महाराजांचं दर्शन करूया, नंतर आजूबाजूचा परिसर बघूया काय कसं आहे ते. आपले मित्र पहिलेच रांगेत उभे राहिलेत, त्यांना दाखवू. साहिल शेठ, कसं वाटतं तुम्हाला येऊन महाराजांच्या पहिल्या मंदिरात?
खूप भारी वाटते.
अमेरिकेच्या बोस्टन युनिव्हर्सिटीमध्ये ज्या राजाचे धडे शिकवले जातात, हो त्याच राजाची, म्हणजे माझ्या शिवबाची शौर्य, कीर्ती आणि किमया इतिहासाच्या प्रत्येक पानावर नोंदवली आणि प्रत्येकाच्या हृदयावर गोंदवलेली आहे. माझा.
आमच्या राजान दिलं या दान राखू आम्ही र.
झालंय आता आमचं, तर आपण जरा बाहेरचा प्रदेश परिसर फिरू. तुम्हाला दाखवतो इथे काय काय बघण्यासारखं आहे. इथून स्टार्ट करतो, तुम्हाला स्टार्टिंगपासून दाखवतो.
पहिली माझी ओवी ग माझ्या जिजा भवानीला, जिन दिस दाखविला सोनियाचा. दुसरी माझी ओवी ग माझा शिवबाई केलं, राज्य पृथ्वीचे करील बाळ माझा.
ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका मायल हेकिनो, ऐका ऐका चंद्र सूर्यानो, पळत्या वाऱ्यानो, रान किल्ल्यानो जी जी. हे ऐका ऐका सात समुद्रानो जी जी.
ऐका ऐका असली नवलाई, किती जन्मात घडली नाही.
बादशाही पडे पायाशी जी जी, छताडावर नाचे शिवशाही रजी जी.
बादशाही पडे पायाशी जी जी, छताडावर नाचे शिवशाही रजी जी.
आज मातीला सूर्य लाभला शिवसुंदर केशरी, आज आमुचा राजा बसला तख्त मराठीवरी.
युगायुगांची पुण्याई, युगायुगांची पुण्याई, ये उतरून भूमीवरी.
भत कोरड आभाळ, समदा दुष्काळ दुष्काळ. भत कोरड आभाळ, समदा दुष्काळ दुष्काळ. माती भती लय तान्हेली, रया शेताची हो गेली.
सुगी झाली पीक पाण्याची, सुगी झाली पीक पाण्याची, सुगी झाली अवघ्या जन्माची. एकच राजा असा खायचो, एकच राजा असा खायचो, कोण त्या घरी भाकरी.
वरतून तुम्हाला व्ह्यू दाखवतो, एक नंबर व्ह्यू दाखवतो. आजूबाजूचा प्रदेश, परिसर एक नंबर आहे, वातावरण मस्त आहे. आता आम्ही निघालो घरी जायला, बघू किती वेळ लागतोय पोहोचायला, तोपर्यंत आपली मस्ती चालू राहील.
बाहेर हायवेला पडतो.
पडघ्याच्या पुढं. माझ्या लग्न कर ना भावा.
तुझ्या आई, तुझा नवरा आहे, मी कसं करणार?
फायनली आजचा दिवस संपला. आता आपण आहे अंबरनाथमध्ये. विवेकला सोडलाय. जाड्या आणि
5 जण मधले आता फक्त 3 जण उरलेले आहेत.
जाड्या आणि मोरे माझ्यासोबत. आता मी बघू डोंबिवलीपर्यंत आहे, त्याच्यापुढे ते जातील. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye guys.